सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनकरिता अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे पौष्टिक असे ghavne कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरिता मी अगदी कोणत्याही प्रकारचे डाळ किंवा तांदूळ न भिजवता अगदी आपण घरामध्ये भाकरीसाठी जे तांदळाचे पीठ वापरतो ते पीठ अगदी 1 वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये किसलेलं गाजर अर्धी वाटी, किसलेलं बीटसुद्धा घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा या ठिकाणी मी वापरणार आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा रेड चिली फ्लेक्स वापरणार आहे. याऐवजी तुम्ही अगदी हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी वापरलेली आहे. चवीसाठी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि पांढरे तीळ 1 चमचा वापरलेला आहे. हे सर्व साहित्य अगदी आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थितपणे भिजवून घ्यायचं आहे. याकरिता मी अगदी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणातच पाणी घेत हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ghavne बनवण्याकरिता हे पीठ म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. Ghavne बनवण्याकरिता मी अगदी गॅसवरती तवा ठेवलेला आहे डोशाचा आणि त्याला अगदी तेलाने व्यवस्थितपणे ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी एका वाटीच्या मदतीने अगदी मध्यम गॅसवरती तव्यावरती हे ghavne आपल्याला अगदी गोलाकार आकारामध्ये हात फिरवत अगदी व्यवस्थितपणे हे ghavne आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावरती अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांकरिता मध्यम गॅसवरती घावण्याच्या संपूर्ण कडा अगदी सुटू लागल्यानंतरच हे ghavne आपल्याला अलटी पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की ghavne अगदी बनवून तयार होत आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या ठिकाणी मी अगदी बटाट्याची भाजी बनवत आहे घावण्यांच्या बरोबर खाण्याकरिता. या ठिकाणी तुम्ही बटाटा भाजीऐवजी चटणी म्हणजेच खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून वापरू शकता खाण्याकरिता. तर तुम्ही बघू शकता की अगदी जाळीदार असे ghavne बनवून तयार झालेले आहेत आणि कलरसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. खाण्याकरिता अगदी अप्रतिम अशा चवीचे आणि पौष्टिक हे ghavne बनवून तयार होतात. तुम्ही तुमच्या मुलांकरिता अगदी टिफिनमध्ये सुद्धा दिलं तरी सुद्धा हे ghavne चालू शकतात. अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात. तर चला मग मंडळी, तुम्हाला जर अशी पौष्टिक घावण्यांची रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.